हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि जसं काल मी तुम्हाला सांगितलेलं की आज पार्ट 2 येईल चड्डीवालीचा, चड्डीधिकारीचा, तर तो मी आज घेऊन आलेली आहे तुम्हा सर्वांसाठी. आणि सुरुवातीलाच एक गोष्ट क्लिअर करते की चड्डी आपले पॉडकास्ट म्हणजे सगळेजण आपले पॉडकास्ट कान देऊन ऐकतात, त्याच्यात आता चड्डीची पण भर पडली आहे आणि लगेचच उत्तर घेऊन येते येडपट. आज लगेच व्हिडिओ टाकला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये 2-3 आपण काल जे पॉईंट मेन्शन केले त्याची उत्तरं दिली आहेत, पण काही फायदा नाही आहे चड्डे, तू मला उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत पडू नको, कारण तू मला जितकी उत्तरं देशील तितकी तू फसत जाशील, ही गोष्ट लक्षात ठेव. जसं की तू आज म्हणाली की बरेच लोक असं म्हणतायत की मी व्हिडिओसाठी नुसतं इकडे तिकडे तिकडून इकडे इकडून तिकडे करत असते, तर मला त्यांना सांगायचं की तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा, ज्यांची जशी बुद्धी आहे तसं त्याने ते समजावं. पैसा कमवण्यासाठी सगळे इथे यूट्यूबवर आले आहेत, तर मीही तेच करण्यासाठी आली आहे, मला तितकंच बोलायचं आहे, बाकी ज्याला जे समजायचं आहे ते त्याला समजू दे. तर मला एकच सांगायचं आहे चड्डी, तुला मी हा प्रश्न विचारलाच नव्हता. मी तुला प्रश्न हा विचारला होता की डॉक्युमेंट्सचा काय इश्यू होता, आणि डॉक्युमेंट्सचा इश्यू होता तर मग विथ that issue तुझ्या विशूला नाशिकात ॲडमिशन कशी मिळाली? ठीक आहे, आता उगाचच काहीतरी भरकटवू नको आणि पैशासाठी येतात आणि हे ते माझे डायलॉग मला चिपकवू नकोस. तुझ्यासारख्या लोकांकडनं तीच अपेक्षा आहे, त्याच्यामध्ये नवीन काय सांगायला नको की पैशासाठी आली आहे की आणि कशासाठी आली आहे. आणि ह्यातूनच तू कबूल केलं आहेस की तू पैशासाठी हे सगळं करते आहेस, पैशासाठी तू सगळे असे दोन संसार थाटून ठेवलेस, एक इकडे एक तिकडे, आणि मग 10 वेळा इकडून तिकडे तिकडून तिकडे असं सगळ्या शहरामध्ये बसवून ठेवलं आहे, फुकटचं इकडे तिकडे पसरली ऑक्टोपससारखी. हे तू तर स्वतः कबूल केलं आहे, तर आता हे लक्षात ठेव आणि पुन्हा कधी फिरू नकोस की नाही मी ह्याच्यासाठी नाही, मी त्याच्यासाठी नाही, मी असं नाही, मी तसं नाही, तर मी खरं सांगते. तू काही पण सांगू नकोस. आणि प्रत्येक वेळेला मला काय फरक नाही पडत, मला खरंच काही फरक नाही पडत, कोणालाच नाही पडला पाहिजे असं बोलून बोलून क्लॅरिफिकेशन देऊ नको. तू प्रत्येक गोष्टीचं क्लॅरिफिकेशन घेऊन येते याचा अर्थ तुला फरक पडतो, क्योंकि तुझे फरक पडता है. समजली का चड्डी येड्या राऊंड राऊंडची? प्रत्येक वेळेला आपलं मला काही फरक नाही पडत, मला असं बोलले पण मला काही फरक नाही पडत, मला तसं बोलले पण मला काही फरक नाही पडत, मी आता चड्डी नाही घालत पण मला काही फरक नाही पडत, मी आता असं नाही करणार आहे पण मला काही फरक नाही पडत. अरे तू सगळं काही फरक पडतो तुला, सगळं काही करते, त्याच्यावरती व्हिडिओ बनवते, क्लॅरिफाय करते, सगळं काही सगळ्या गोष्टीचं जस्टिफिकेशन देत बसते जे कोणाला एक्सेप्टेबल पण नसतं, असलं काहीतरी फालतू बडबडत बसते आणि सगळ्याच्या मागे एकच गोष्ट लावते, मला काय फरक नाही पडत. फरक नाही पडत तर आपलं काम कर, चल नुसतं आपलं काम करत राहा, फालतूचे बकवास नको करू. आणि प्रत्येक कॉमेंट उचलून किंवा कोणी काही तुला रिॲक्शन दिलं त्या रिॲक्शनमधल्या गोष्टी घेऊन त्याच्यावरती क्लॅरिफाय करत बसू नकोस. आणि जर करतेस ना तर बोल की हां मला फरक पडतो आणि म्हणून मला, मी त्या दिवशी पण असंच काहीतरी बोलत होती की मला ना असं नॉर्मली त्रास नाही करून घेत मी, मला त्रास नाही होत, पण यावेळेला मला त्रास झाला, मला खूप मानसिक त्रास झाला. मग तिकडे ते सापुताऱ्याला गेलेली तेव्हा पण अशीच, मला गेल्या आठवड्यात खूपच मानसिक त्रास झाला. अरे तू त्रास आहेस, तू त्रास आहेस, तू इथून जा म्हणजे तुझा पण त्रास मिटेल आणि आमचा पण त्रास मिटेल, डोक्याला त्रास कुठची. आणि दुसरी गोष्ट, बसला कोणी घाण म्हटलंच नव्हतं, आम्ही तुझ्या शो शायनिंगला घाण म्हटलं होतं. आम्हाला काही फरक नाही पडत, आम्हाला फक्त इतकंच सांगायचं आहे की तू जे मोठे मोठे डेंगे हाकतेस ना, 1 लाख पगार आहे, 1 लाख पगार आहे, तो डिझर्व करतो ना, मग त्याला एवढा डिझर्व करतो ना, मग एवढा पण खर्च नाही करू शकत का? आणि मग कशाला एवढा असा खटारा फ्लॅट, खटारा travel आणि खटारा सगळं काही इतकं भंगार म्हणजे कशा कशामध्ये निचोडून काढता रे, असलं थर्ड क्लास लाईफ जगता आणि त्याच्यावरती जर एवढा असे एकदम चिंचोके चिंचोके जमवून जमवून अक्षरशः क्लिपचे पण पैसे वाचवून जर मोबाईल घेतला तर काय मोठा तोरा मिरवते. तर तुझ्यासारख्या तोरा मिरवणाऱ्या बाईला आम्ही हे सांगतोय की बाबा एवढंच जर तुझ्याकडे आहे ना तर ओव्हरऑलच तुझी lifestyle चांगली असली पाहिजे. एका बाजूला इतकं म्हणजे भिकाऱ्यापेक्षा पण भिकारी पण दाखवायचं भिकारपण, आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या मोठ्या बाता मारायच्या आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या. हां, आणि मला अशा एक दोन कॉमेंट्स पण आल्या की हिला नको भाव देऊ, ही येडी आहे, हिचं असं आहे. आणि जेव्हा आधी मी हिच्यावर पॉडकास्ट केलेला तेव्हा पण ह्या आधीही अशा कॉमेंट्स आलेल्या की हिला व्ह्यूज मिळतात, मग तू उगाचच तिच्यावर व्हिडिओ बनवते आणि मग तिला पॉप्युलरिटी मिळते आणि हे ते. आता काही होऊ द्या मंडळी, मी हिला सोडणार नाही. मी जे एकदा बोलते ना, अगर मैंने एक बार कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनती. जेव्हा मी हिला थांबवत होती ना पहिल्या पॉडकास्ट नंतर, तेव्हा ही थांबली नाही, हिचं आपलं सुरूच होतं, नादाला लागली ही. तेव्हाच मी म्हटलं की आता तू गेलीस, आता तू माझ्या परमनंट लिस्टवर आलीस, आता काही होऊ दे, म्हणजे माझं नुकसान होऊ दे, काय फायदा होऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे, आता मी तुला सोडत नसते. त्याच्यामुळे मी हिला सोडणार नाही. आणि ठीक आहे यार, मला मजा येते हिच्यावरती पॉडकास्ट करायला. शेवटी काय आहे, मला मजा आली तर तुम्हाला मजा येणार आहे. त्याच्यामुळे जिसमें मुझे मजा आता है वो तो पुन करेगाच. लय भारी वाटायलंय बघा हिच्या चाबोवर रट्टे देऊन. हां, तर काल आपण पॉडकास्ट ते मोबाईलवरून आपण ते गिफ्ट दिलं त्याच्यावरती थांबवलेलं, तर तिथूनच आता पुढे सुरुवात करूया. तर मला एक गोष्ट मी नोटीस केली आणि ती मला तुमच्या पण निदर्शनास आणून द्यायची आहे की हे कसं काय बाबा, हे कसलं सरप्राईज, कारण जेव्हा तो आला होता तेव्हा बड्डेला, तेव्हा ही त्याला मॉलमध्ये घेऊन गेली, मग तिथे त्याला मिळालं नाही, मग तेव्हा एक व्हिडिओ बनवला, एक शॉर्ट बनवला, तिथे पण असे 2-3 व्हिडिओ छापले ने की आम्ही गेलो आणि मग तिथे आम्ही खूप शोधलं पण आम्हाला जी गोष्ट हवी होती ती मिळाली नाही, मग आम्ही हा हा हु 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 केला, आम्ही खूप हसलो, आम्हाला नाही मिळालं तर आम्हाला खूप मजा आली, आम्हाला खूप हसायला आलं आणि आम्ही खूप हसलो की इथे नाही मिळालं नाही मिळालं करून. काही म्हणजे काही सेन्सच नव्हता त्या गोष्टीला, एखादी गोष्ट नाही मिळाली म्हणून आम्ही खूप हसलो. ओके, एनिवेज, मग तिथे लोकं शोधून वगैरे आले आणि मग नाही मिळालं म्हणून मग आता मी चालली आहे आणि आता मी त्याला ते घेऊन देणार आहे. मग पुण्यात आल्यावर त्याला आता घेऊन द्यायला घेऊन गेली तिकडे त्या कुठल्या त्या मॉलमध्ये आणि मग तिकडे असं सांगितलं, त्याला माहितीच नव्हतं, त्याला असं वाटत होतं मी त्याला काहीतरी वॉचच देईन, हेच देईन, तेच देईन असं त्याला वाटत होतं. पण मग फायनली ती गोष्ट मिळाली आणि ते त्याच्यासाठी सरप्राईज होता. अगं बाई, तू नाशकात त्याच्याबरोबरच फिरलीस ना त्या मॉलमध्ये, तिकडे तू सगळ्या दुकानामध्ये जाऊन काय ते सर्च केलंस, शोधलंस आणि जी गोष्ट तुम्हाला मिळाली नाही तर ती गोष्ट काय होती, तर हा होता ना टोणगा तुझ्याबरोबर, चुच्चू चिनचिन. मग त्याला तेव्हा कळलं नाही का तू काय शोधतेस, का प्रत्येक दुकानाबाहेर त्याला उभं करायची, चौकशी करायची आणि मग नाही आहे नाही आहे करून घेऊन जायची. हां येडीबाई, कोणाला उल्लू बनवते, सरप्राईज, आणि त्याला माहितीच नव्हतं, त्याला असं वाटलंच नाही मी त्याला हे घेऊन देणार आहे. मग एवढा वेळ तिकडे 2-3 तास बरबाद केले आणि नंतर मग हा हा हु हु ही ही करून आलीस त्याच्याबरोबर. तोच होता ना बरोबर, की फक्त दाखवायला त्याला नेलेला आणि आतमध्ये जाऊन दुसऱ्याबरोबरच फिरत होतीस. काय बोलते काय, म्हणजे आपण आधी काय दाखवलंय नंतर काय दाखवलंय, एवढं फिरून एवढं त्याला फिरवून पण त्याला माहीतच नाही आणि त्याला सरप्राईज आहे. किती किती खोटं बोलशील. पैसे कमवावेत ग, पण हे असलं काहीतरी करून नाही कमवावे. असं कमवल्यानंतर आहे ना असा येतो आणि असा जातो, समजलं का? मध्येच काहीतरी सोलो ट्रिपचं नाटक काढलं आणि काय ते वॅक्सिंगचं हिला आलं होतं प्रमोशन, ते सांगितलं ना फाटक्या चड्डीने पुसत बसते क्रीम, कॉमेंट्स ऑफ करून टाकल्या, ते वालं ते तो व्हिडिओ टाकला. तर त्याच्यात पण ही बाई बोलते की मला सोलो ट्रिप आहे, मी सोलो ट्रिपला जाते आणि तिकडे पूल पार्टी असणार आहे. म्हणजे ही काय काय करते बापरे, सोलो ट्रिपला जाऊन तिथे पूल पार्टीमध्ये दुसऱ्याच कोणत्या भलत्या अननोन लोकांबरोबर ही चड्डी घालून तिकडे नाचणार, म्हणजे हे सगळं करते का ही? हीच हिची सर्व्हिस इंडस्ट्री आहे का? आणि माझ्या नवऱ्याची मला पूर्ण साथ आहे म्हणे. साथ नसायला काय झालंय? काल पॉडकास्टमध्ये मी इनफ प्रूफ दिलेत की त्याला तुझी किती पडली आहे. ॲज लॉंग ॲज छपाई होते, काहीतरी करते, कमवून देते. आणि त्याचं पण रील बघितलं आम्ही, कसा आहे तो टोणग्या, आणि काय ते प्रोफाईल, बाबा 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 काय ते लिहिलंय, अरे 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 काय तो bio, talk less hear more, learning to ignore for less complicate life, for less complicate life. Okay, बहुतेक बायकोलाच इग्नोर करायला लागला वाटतं. कॉम्प्लिकेशन सगळ्यात मोठं तीच आहे वाटतं आयुष्यातली. आणि ही तर त्याच्यावरची आणि आयटम, बापरे काय ते हे टाकलं होतं, पोस्ट टाकलेली, कुठे फुल स्टॉप द्यावा, कुठे काय काय लिहिलंय त्या पोस्टमध्ये हिलाच कळत नाही. ती कोणतरी सबस्क्रायबर भेटायला आलेली, तिला लिहिलंय की सामान्य आहे, म्हणजे तिला एकदम सामान्य करून टाकलं हिने. त्याच्या आधी म्हणजे मी सामान्य आहे असं तिला लिहायचं होतं, म्हणजे ही सामान्य आहे, पण मीच्या नंतर फुल स्टॉप टाकलाय आणि सामान्य आहे ती, म्हणजे ती आलेली सबस्क्रायबर. अरे भाई तू काय लिहिते, काय कसलं काय काही लिहित असते ते, टायटल पण काय देते ते एकदा चेक करत जा. ते बड्डे पार्टीला गेलेली ना ते फूडवाल्याच्या फूडफूडवालीच्या घरी, तर त्याच्यामध्ये पण असंच लिहिलेलं त्या टायटलमध्ये की चुकून दुसऱ्याच्या घरी गेला, आम्ही चुकून दुसऱ्याच्या घरी गेलो किंवा चुकून दुसऱ्याच घरी गेलो, असं काहीतरी व्यवस्थित लिहायचं. गेलो लिहायचं तर लिहिलंय चुकून दुसऱ्याच्या घरी गेला. <laughs> बहुतेक जे खरं आहे सत्य तेच टायटलमध्ये लिहिते वाटतं. हिचा नवरा वाटतं असाच जात असतो दुसऱ्याच्या घरात आणि दुसऱ्याचं, समजलं ना, हां, त्याच्यामुळे ते निघून गेलं सगळं टायटलमध्ये, असं रियालिटीच येते यांच्या बाहेर. एका बाईने हिला कॉमेंट केली आहे की बाबा तू काहीतरी तुझ्या मुलांना स्पेशल खायला बनवून दे, जरा असं काहीतरी दाखव, बघावा तेव्हा आपलं साफसफाईच करत असते, किती घाण किती घाण साचवून ठेवते. तर म्हणे की मी माझ्या मुलांना जास्त दाखवत नाही, तरी मी प्रयत्न करेन. अरे तुला मुलांसाठी काहीतरी बनवून डिश बनवायला सांगितली आहे किंवा काहीतरी रेसिपी बनवायला सांगितली आहे, तर त्याच्यामध्ये मुलांना दाखवण्याचा प्रश्नच कुठे येतो. मुलांना नको दाखवू ना, फक्त ही रेसिपी मी मुलांसाठी बनवते म्हणून रेसिपी दाखव. तसं तर तू रेसिपी पण नको दाखवूस बाबा. त्या दिवशीची तुझी डाळ बघितली, आई शपथ काय डाळ, म्हणजे लिटरली कधीतरी बघ जरा, त्या फुडफुडवालीच्या घरी जाते ना, जरा तिच्याकडनं 4 रेसिपी शिक, जरा कसं बनवतात काय बनवतात ते जरा शिकून घे. काय तुझा नवरा आणि तो काय काम करतो, त्याचं प्रोफाईल काय, आणि त्याचं बघा तो कसं कॉन्टिनेंटल डिशेस वगैरे ब्रंचेस होस्ट करतो. आणि ही बघा, म्हणजे तेव्हा नाही का तुझं असं, म्हणजे त्याची एक पोझिशन आहे, मग असं कसं त्याला चालेल, हा असं कसं, अशी कशी बायको खपवून घेईल, हा. हिला साधी डाळ पण बनवता येत नाही. काय तर नॉर्मल फोडणीच्या वरणात या बाईने मेथी टाकून दिली आणि म्हणे हे माझं कम्फर्ट फूड आहे. हा आत्ता कळलं तुझा नवरा ना तुला एक्सेप्ट का नाही करत किंवा तुझ्या व्हिडिओमध्ये कुठेच का नाही येत, कचरतो. कारण बापरे तुझं रेसिपी आणि तुझं जर पेज बघितलं ना त्याच्या कलिग्सने किंवा तो ज्या पोझिशनवर आहे त्याच्या ज्युनियर्सनी वगैरे, तर ते म्हणजे म्हणतील की बापरे हे कुठून बाबा हे ध्यान म्हणजे काय झालं काय, हे कुठला पाला खाऊन हे ध्यान पदरी पाडून घेतलं. हे खरंच रे बाबा, हे काय आपण बोलतोय, तर आपण फक्त पोझिशन पोझिशन पैशापुरती नसते ग, ओव्हरऑल क्लास असतो, तो सगळं जपावा लागतो. फालतू चाळे बंद कर, ते मुलांसाठी पण नको, कोणासाठीच तो रेसिपी दाखवू नको. हा, आणि ते घर बापरे, तिथे ते काय आता पेस्ट कंट्रोल वगैरे करून घ्यायचं सगळं लावायच्या आधी, ते नाही जुज्जू आली म्हणे आणि पुप्पू आली, कसली काय मोठी लाडातच येते. आणि काय म्हणजे हिचं काय लॉजिक आहे बापरे. कपडे ते सांगितलं ना ढीगभर धुतले, ते त्याच्यासाठीच बोलवतो महिन्यातनं एकदा हिला कपडे धुवायला. तर कपडे धुवून हँगरला वाळत घातले आणि वरून म्हणते की मी असे घालते कारण मग ह्याला इस्त्री करायची गरज नाही पडत आणि मग ह्याच्या आतमध्ये तो ब्लेझर घालतो ना तर त्याच्यामुळे मग अजिबातच कळत नाही. शी, एवढ्या मोठ्या पोझिशनवरचा माणूस इस्त्रीचे पैसे वाचवतो, इस्त्री न करताच शर्ट घालतो आणि शर्टाच्या आत ब्लेझर घालतो. अरे असा कसा हा अजुबा नमुना लप्पुसा चिंचिन. अरे ह्याला बघून आहे ना मला एकदम त्याचीच आठवण झाली. तो माहिती आहे ना तुम्हाला, तो लप्पुसा चिंचिन पाकिस्तानी भाभी आणली त्याने करून तसलं हा. आणि आता कुठल्या भाभीचे म्हणजे सेटिंग लावतोय हा लप्पुसा चिंचिन, हा पण लप्पुसाच आहे. आणि ह्याची ही झप्पुसी आंटी. मला कशावरूनही बोलतात, मला वाटलंच नव्हतं की माझं एवढं मी राधा लुक करणार त्याच्यावर पण मला असं म्हणजे लोक देवाला पण सोडत नाहीत. अगं बाई, देवाला लोक नाही, तुम्ही नाही सोडत, बेशरम लोक. तुला एवढं जीवाच्या आकांताने दुनिया करते म्हणून कोणी तुला शेण खायला सांगितलेलं? कशाला एवढी करायचं तर करायचं, व्यवस्थित करायचं ना. काय ते अवतार करून ठेवला होता आणि हाताला काय ते एवढं ठिगळं लावून ठेवली होती. छोटंसं ते आलत्याने थोडंसं असं करायचं तर पूर्ण असं फासून ठेवलेलं. कसला कसला लुक केलेला तू, कसले घाणेरडा लुक होता तो. काहीतरी म्हणजे करायचं म्हणून काहीही करायचं, तुझी भावना काहीही असू दे, तुझ्या भावनांना तुझ्यापर्यंतच ठेव, लोकांना नाही त्या समजत आणि समजण्यापलीकडे आहेत आणि आम्हाला समजून पण घ्यायचं नाही आहे तुझी काय भावना होती आणि काय नव्हती. फालतूगिरी बंद कर, करायचं तर व्यवस्थित कर. कोण काय स्पॉन्सर नाही मिळाला म्हणून स्वतः अक्कल पाजळायला जाऊ नका. जे लोकांनी केलं ते केलं, त्यांनी पूर्ण मेहनतीने डेडिकेशनने केलं, त्यांचे झाले चांगले लुक तयार. पण तू काय ऑलरेडी माझ्याकडे 4 मला लुक तयार करायचे होते, आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये 4 वेगवेगळे लुक दिसतील आणि त्याच्यात मी वेळात वेळ काढून, अरे कशाला केलं? कोणी तुला जबरदस्ती केलेली का? तुझ्या डोक्यावर ठेवलेली का कोणी? 4 लुक क्रिएट केले ना, बस ना. कशाला बकवास करते, कशाला उगाचच काहीतरी बनायला गेली? कोणी सांगितलेलं तुला शहाणपणा करायला? आणि मला असं बोलतात, मला तसं बोलतात. झिपरी कुठची, ते काय ते केस मोकळे आणि असं काहीतरी विचित्रच वाटत होती, अशी ती पारो वाटत होती राधा कमी. आणि ज्या पारोचं छपरी वर्जन. हां, नाही तर उगाचच म्हणेल की मला ऐश्वर्या राय बनवलं. रेन दे बका तू. देवा देवा म्हणे मला वेगळं रूप दाखवायचं होतं, राधाचा त्याग आणि ह्या आणि त्या. बाई तू नको, तू आहे ना आमच्यावर उपकार कर आणि त्याग दे, हे सब असले त्याग बी करत जाऊ नकोस. आणि कशी गो कशी गो ती एकदम लाईनवर आली. काय तर म्हणे त्यांना त्यांचं काम करू दे, प्रत्येकजण इथे आपापलं content असतं, प्रत्येकाचं आपलं आपलं काम आहे. जसं आमचं व्लॉगिंग हे काम आहे तसं त्यांचं जे काम आहे, जे काही रोस्टिंग वगैरे जे काही कॅटेगरी आहे तर त्यांचं त्यांना काम करू दे. अरे वा, आता अजून आहे का? आता हे जे बोललीस ना ते कायम ठेव, पण ह्या बोलण्याने मला काही फरक पडणार नाही आहे, हेही लक्षात ठेव. सो ये तो अपना चलता रहेगा. माझं काम आहे ना गो, मला काम करू दे, ठीक आहे. चुप बसायचं आणि फुटायचा गप गुमान, ऐकत राहायचं काय बोलते ते. बाई बाई ए मनोराचा कसा मनोरा झुलेला, बाई बाई ए मनोराचा कसा मनोरा झुलला झुलला. शेवटी तो दिवस उजाडलाच आणि माझी जाण्याची वेळ आली. मला सकाळपासूनच रडू येत होतं आणि माझा मूडच नव्हता. आज माझ्या या घरातला शेवटचा दिवस आणि चिनचिन मला पॅम्पर करतोय, तुम्ही बघूच शकता. अगं पॅम्पर नाही ग, त्याला चिअरअप करणं म्हणतात. तो मला चिअर करतोय, तो मला थोडंसं फ्रेश फील करवतोय, मला माझा मूड अपलिफ्ट करतोय. जाऊ दे, हे खूप खूपच जास्त डिफिकल्ट शब्द आहेत तुझ्यासाठी, पण पॅम्पर नाही म्हणत त्याला, ठीक आहे. पॅम्पर तर तू त्याला करते नाही का? जर त्याला खरंच पॅम्पर करायची असते ना तर जरा त्याच्या पोझिशनप्रमाणे त्याच्या हॉटेलमध्ये तुझ्यासाठी काहीतरी स्पा बी, तुझ्या हाताचा काहीतरी हे मॅनिक्युअर पेडिक्युअर वगैरे काहीतरी बुक करून दिलं असतं. त्याला म्हणतात पॅम्पर करणं. कसलं काय करतो डोमलाचं, शी. ते काय ते व्हिडिओ टाकलाय त्याच्यामध्ये हात बघा, पुरुषाचा कुठला आणि बाईचा कुठला, काहीच कळत नाही, स्वतःचंच करून घेतो वाटतं. आणि ही त्या घाणेरड्या हाताने ग्लव्स बिव्स, म्हणजे काल मला असं कॉमेंट आलेली की ते हाऊसकीपिंगचं, अरे ते हाऊसकीपिंगवाले पण एक हायजीन मेंटेन करून स्वतःच्या हातापायाची काळजी घेऊन काम करतात. हे असलं नाही, कसले ते हात आणि कसलं ते काय, आणि पुन्हा दुनियाभरची घाण साफ करत असते ही बाई घाणेरडी कुठची. आज पण एक व्हिडिओ टाकलाय, परत तेच सगळं, ते काय तो स्प्रे मिळालाय, तर स्प्रेची मला वाटतं जोपर्यंत वसूल होत नाही किंमत तोपर्यंत आपलं सगळं घाण करून साफ करत बसणार आहे. म्हणजे इतकी घाण होतेच कशी म्हणते मी. आणि अशा घरात बाप्पा येणार, आणि बाप्पासाठी म्हणजे यार म्हणून तुला राधावरून फटकावलं होतं ना, आता तुझी वेळ आली आहे तुला बाप्पावरून फटकवायची. अरे बाप्पाला content बनवता तुम्ही, लाज वाटते तुम्हाला बेशरम लोकं. हां, तुमच्या घाणेरड्या घरात आहे ना काय नाही, फक्त ती मूर्ती म्हणून येईल, निर्जीव मूर्ती म्हणून. कधीच तो देव आहे ना एक असं सजीव आत्मा म्हणून, एक सजीव ब्लेसिंग म्हणून अजिबात तुमच्या घरात एंटर होणार नाही. सगळ्या गोष्टीला विकायचे धंदे लावले तुम्ही, देव पण विकायला काढला तुम्ही लोकांनी. बेशरम कुठले, लाज नाही जर आपण जनाची नाही तर मनाची तरी तरी थोडी ठेवा. हे असलं करून तुम्हाला फळणार असं वाटतं तुम्हाला? बाप्पाची तयारी बाप्पाची तयारी सांगून सांगून नुसतं मेकअप, साडी, साफसफाई याचं प्रमोशन छापतायत नुसते. कसं ना काय म्हणजे मला खरंच यार कसं या लोकांना ना लाज नाही वाटत आणि कसं आहे ना काय छान काय छान म्हणणाऱ्यांच्या पण वांदे होणार आहेत. कारण चुकीच्या गोष्टीला साथ देणारा ना तो त्याच्यापेक्षा डबल चुकीचा असतो. त्याच्यामुळे तुम्ही पण काय समजू नका मोठं शौर्याचं काम करताय. एनिवेज, तो ही मग तिथून निघाली आणि मग आता मी निघाली माझ्या मुलांना घेण्यासाठी आणि मग रिक्षावाल्याने मला आधीच खूप आधी उतरवून टाकलं. मला कळतच नाही ते रिक्षावाले असे का करतात. अरे बहुतेक तो रिक्षावाला ना माझे पॉडकास्ट ऐकत असेल, त्याला मध्येच रिअलाईज झालं असेल ही छपरी ही तीच दिसते, हिला इथेच उतरवतो नाही तर उगाचच गॉसिप गर्लच्या रडारवर येईन, म्हणून त्याने तुला आधीच उतरवलं आणि त्याला कळलं असेल ही तीच आहे, ती हीच ती फालतूबाई, हिला नको, हिला उतर, चल उतर मेरी रिक्षा से, म्हणून तुला उतरवलं. समजलं? तुझी ख्याती सगळीकडे. तू म्हणालीस ना की म्हणजे असं माझा चर्चेचा विषय झाला आहे आणि हे मी चर्चेची विषय झाली आहे, असं माझं वागणं चर्चेचा विषय झाला आहे, तर तुझं चर्चेचा विषय मी बनवला आहे, माझ्यामुळे तू चर्चेत आली आहे. तो चर्चेचा विषय आहे ना ते आता झालं आहे आणि त्याच्यामुळे आता तुला सगळेजण असंच उतरवणार, समजलं ना? आणि तुझे पण उतरवणार. आणि मला बस मिळाली आणि बसमध्ये मी एकटीच माझ्या सीटवर होती, एकदम आईश पाईश. आईश पाईश काय असतं आईश पाईश? आणि मग तिथे उतरली आणि तुम्हाला कसं आहे माहिती आहे का, तिथे उतरल्यावर ते रिक्षावाले इतके मागे लागतात की मला कळतच नाही की कोणाला हा म्हणू आणि कोणाला इग्नोर करू. अय्या, अरे बापरे, कोणाला हा म्हणू आणि कोणाला इग्नोर करू. OMG, रिक्षावाले बघतोय रिक्षावाला, ग वाटतं तुझी बघतोय रिक्षावाला, छपरीबाई. आणि काय तर म्हणे की मी त्यांना किती सांगते की मी इथेच राहते, हे माझं हे ये मेरा घर है, पण मला तरी ते ठगवतात. अरे तू तिथेच राहते भैया, तेरा घर है, तरी पण तुला ठगवतात, या स्टेटमेंटचा काय अर्थ होतो? म्हणजे तू किती येडीबाई आहे यार. म्हणजे तुझं एवढं कॉन्फिडन्सने बोलण्याचं, आता तुझं घर नक्की कुठे आहे बाई? तू ना खरंच ती अशी ना अशी कशी आहेस ना तू अशी पसरलेली, म्हणजे हे माझं घर आहे, हे विश्वाची माझ्या घर, असं तू थोड्या दिवसात बोलशील असं वाटतंय मला. कुठे पण आपली पसरलेली असते, जिथे जाईल तिथे हे माझं घर आहे, ते माझं घर आहे, हे माझं सगळीकडे कांड करून सगळीकडे ही पोचलेली बाई आहे. आणि एवढं करून पण हिला ठगवतात. आणि आज काय क्लॅरिफिकेशन देते की मला सगळेजण विचारतात की तुला एवढं भीती नाही वाटत का एवढं रात्री अपरात्री, तर मला सवय आहे. अहो तिला सवय आहे हो, आता समजलं ना, स्वतःच्याच तोंडाने कबूल केलं, तिला सवय आहे, ती अशीच रात्रीचीच कामं करते ती, त्याच्यामुळे तिला पहिल्यापासून रात्रीची फिरण्याची सवय आहे, अशी रात्री बेरात्री फिरत असते, सोडलेली आहे ती. आणि प्रश्न मुळात भीतीचा वगैरे तो नाहीच आहे, म्हणजे काय रात्री असं बरं वाटतं, शांतता असते, तो नाहीच आहे. पण ही जी मुलखाची आहे ना येड्या राऊंड राऊंडची, तर त्याच्यामुळे ही जे चाळे करत असते ना त्याच्यातनं ती कधीतरी फसेल हिच्यासारखी बाई म्हणून. म्हणजे जे हिचं घर आहे, हे ये मेरा घर आहे, घर आहे मध्ये घरात तिला ठगवतात, तर हिला काही होऊ शकतं ना. इटलेला भात खाते ती, इटलेला. जाऊ दे आता, बोलली असती अजून, पण मूर्ख लोकांना काही डिटेलमध्ये वगैरे समजावून सांगण्या इतपत त्यांची लायकीच नाही आहे. करू देत, करू देत, अनुभव आल्याशिवाय काही लोकांना नाही समजत. आणि अगेन की मी माझ्या मुलाला बघून माझे डोळे भरून आले, मला कधी मी माझ्या मुलांना बघते. आणि ह्याच्यामध्ये मुलाचंच का असतं, मुलगा मुलगा मुलगा, त्या मुलीचं मला वाटतं काही हेच नाही आहे हिच्या लेखी. आणि हां, अजून एक मला गोष्ट विचारायची होती मंडळी. असा एक सहजच माझ्या डोळ्या म्हणजे असा एक शॉर्ट आला डोळ्यासमोर आणि त्याच्यामध्ये हिच्याकडे एक डॉगो होता. मग आता तो कुठे गेला डॉगो? हां, आणि हिने एक कम्युनिटी टाकले, त्या कम्युनिटीमध्ये पण हिने मेन्शन केलं आहे की एक जागा शोधतोय 5 महिने आधी आणि त्या जागेमध्ये म्हणजे पेट फ्रेंडली असलं पाहिजे. मग काय झालं काय, म्हणजे मी मिस केलं आहे, तर तुम्हाला काय त्याच्याबद्दल माहिती असेल त्या डॉगोबद्दल किंवा त्याचं काय केलं या बाईने, ज्या बाईचे पाय ही स्वतः थाऱ्यावर नाही आहे, हे असं पेट आणि यांना असं काहीतरी जबाबदारी घेता, म्हणजे हे लोक ते पण हिने नक्कीच पैशासाठीच केलेलं असणार, ते पण कमाईचंच साधन म्हणून त्याचा वापर केलेला आहे. म्हणजे लोकांना असं म्हणजे ॲनिमल लवर्स व्ह्युअर्स अट्रॅक्ट करण्यासाठी त्या जीवाशी खेळलेले आहेत हे लोकं डेफिनेटली. सो त्याच्याबद्दल जर तुम्हाला काही माहिती असेल तर मला प्लीज कॉमेंटमध्ये सांगा, मला जाणून घ्यायला आवडेल आणि मला त्याचा उपयोग पण होईल पुढचं पॉडकास्ट वगैरे करताना त्या माहितीचा. फक्त सोपं पडेल इतकंच. जर नसेल माहिती तर मी माहिती काढेन शोधून, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही दिलीत ती माहिती तर मला इझी जाईल इतकंच, थोडा त्रास वाचेल माझा. हां, तर मग त्या मुलाला भेटायला आणि माझ्या मुलाला मी भेटणार वगैरे, मुळात तर कशाला ना, म्हणजे आपल्याला फिरायचं पण आहे, आपल्याला सगळी नाटकं पण करायची आहे, आपल्याला साफसफाई पण करून द्यायची आहे, आपल्याला सगळ्या ड्युटीज कंप्लीट करायच्या आहेत आणि कमवायचे पण आहेत, छापायचे पण आहेत. तर मग कशाला नाटकं करायची, इमोशनल व्हायचं आणि काहीतरी असं म्हणजे ही गोष्ट तुम्ही स्वतःच्या मर्जीने जिथे तुम्ही मुलांना घेऊन जाऊ शकता तिथेही तुम्ही मुलांना स्वतःच्या मर्जीने ठेवून गेलात आणि मग नंतर मग नाटकं मला असं, आणि मग लोकं बोलले की म्हणायचं मी स्वतः सांभाळलं आहे. म्हणजे लोकं मला म्हणतात की तू आता इतकी फिरते, तिकडे फिरते, इकडे फिरते आणि नुसती मुलांना वाऱ्यावर सोडून फिरत असते, तर तसं नाही आहे, मी माझी मुलं अगदी मोठी होईपर्यंत सांभाळलेत. सो मोठे उपकार केले, जगावेगळं काम केलंस तू, मोठी होईपर्यंत सांभाळले, एवढी पण मोठी नाही झाली ती, आणि मोठी होईपर्यंत सांभाळले म्हणून काय तुला सर्टिफिकेट का लायसन्स मिळाले आता त्यांना सोडून उंडारायला? हां, मुळात जे आहे ते आहे, जे तुझं तू काही चूज केलं आहेस तर त्या गोष्टीची रिस्पॉन्सिबिलिटी घे ना. बस मी जे करते ते माझं मी करते, माझं मी सांभाळते आणि तुम्हाला त्रास होत नाही आहे ना, बस. म्हणजे तुला मी इतकं पण इतकं सांगते यार, म्हणजे मला ना उपकार करायची लोकांवर सवयच झाली आहे. त्या त्यांना सांगते की तुम्ही काय उत्तरं दिली पाहिजे, उगाचच कशाला ना परत परत उगाच फालतू गोष्टीवर फिरत बसते, नुसतं आपलं तेच एक content बनवलं आहे, याला उत्तर त्याला उत्तर, उत्तर पण जरा जरा डोकं तेच ना असेल तर वापरणार ना, डोकं तर मला वाटतं नाहीच आहे, कुठे आहे माहिती नाही, चड्डीत आहे वाटतं, जरा काढ, चड्डी नाही डोकं, आणि चड्डीतून काढून जरा पूस त्याला व्यवस्थित, आणि जिथे फिट करायचं ना तिकडे फिट कर. उलटी चड्डी घालून साफसफाई करते आणि काय तर म्हणे की आता मी एक चांगली आई होणार आहे, उलटी चड्डी घातलेली, ती रील टाकलेली ना त्याच्यामध्ये उलटी चड्डी घातली आहे हिने, पुढचा भाग मागे आणि मागचा भाग पुढे. अरे त्याच्यावरून आठवलं, ते घरामध्ये काय ते नवऱ्याचं घर सजवून आली आहे, नवऱ्याचंच म्हणेन मी, हां, तर ते काय ते नवऱ्याचं भाड्याचं घर सजवून आली आहे, तिथे एक बाई नंगी पुंगी औरतचा स्टॅच्यू काय ते हे लावून आली आहे शोभेची नंगी पुंगी, आणि त्याच्या बाजूला ना गिटार लावलं आहे. तर मला कळलंच नाही की ते त्या नंग्या पुंग्या बाईच्या बाजूला तो झुंझुना का लावला आहे, म्हणजे काय करायचं त्या नंगी पुंगीला बघून झुंझुना वाजवतो का चिनचिन. तरी नशीब त्या बाईला सरळच लावलंय, ते बरोबर फिट केलंय, नाहीतर त्या इश्क पिक्चरमधल्यासारखं उलटं हिच्या चड्डीसारखं उलटी नाही फिक्स केली तिला, मागचा भाग पुढे. सो फायनली आता हे लोक परत तिघंजणं एकत्र आले आहेत आणि आता उद्यापासून असं याने त्रास दिला, शाळेत जाताना असं त्रास झाला आणि तसं त्रास झाला आणि प्रमोशन आणि अजून सोलो ट्रिप आणि काय काय होणार. आता किती दिवस मुलं हिच्याबरोबर राहत आहेत का काय होतं आहे ते आता कळेलच. कारण काय म्हणजे खरंच यार ते थारा नाही या बाईच्या पायाला, कशी काय कशी बोललं तर बोलेगा की बोलताय, तर जाऊ दे. आता सगळे पॉईंट्स मी कवर केले आहेत, I hope so. आणि आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. त्या बरखाचं थोडंसं मला आता काय कळेना झालं आहे की कुठली डॉक्टर आणि काय केलं आणि कसं काय, म्हणजे तिचं सगळंच उलटं फिरलं आहे. तर खरंच जे झालं ते अत्यंत वाईट झालं, असं कोणाच्या बाबतीत होऊ नये, पण हा सगळा त्यांचाच मूर्खपणा त्यांना भोवलेला आहे. तर मला खरंच असं वाटतं, जेन्युइनली असं वाटतं की ह्या लोकांना ना आता जीवापेक्षा पण ते कमावणं जास्त मोठं झालेलं आहे सगळ्यांनाच, ओव्हरऑल या DBSला हे जीवावर बेतून कमवत आहेत. म्हणजे ह्या लोकांचं आपण किती उदाहरण, आपण किती इन्फ्लुएन्स व्हायचं, हे खरे इन्फ्लुएन्सर आहेत का, ह्यांच्याकडून काही इन्फ्लुएन्स होण्यासारखं आहे का, की प्रेरणा घेण्यासारखं आहे का, ह्याचा आता आपल्याला ॲज अ ऑडियन्स विचार करण्याची खरंच गरज आहे. बाकी मी जेव्हा तिच्यावरती पॉडकास्ट करेन तेव्हा जे काही मला वाटतंय थोडंफार ते शेअर करेनच. आजच्या पॉडकास्टसाठी इतकंच. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.